साहेब, लोकसभेत वोट जिहाद पाहायला मिळाला आहे. संघटित मतदानामुळे काही लोकांचा आत्मविश्वास वाढला आहे संघटित मतदानामुळे, असं देवेंद्र फडणवीसांचा दावा आहे.
असं आहे की लोकसभेला भारतीय जनता पार्टीनं सपाटून मार खाल्ल्यानंतर आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये महायुतीनं मार खाल्ल्यानंतर ते सातत्यानं जे सांगतायत की नॅरेटिव्ह सेट केलं गेलं, नॅरेटिव्ह सेट केलं गेलं आणि त्यामुळं आमच्या जागा कमी झाल्या. मुळामध्ये नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम हे भाजपाच करतो, हे भाजपा करतो, दुसरं कोणी करत नाही आहे. आत्ता सुद्धा त्यांना मुद्दामून ते हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम करायचं आहे आणि हिंदू मुस्लिम करून नॅरेटिव्ह सेट करून आपली खालावलेली पत ते सुधारू पाहतायत, परंतु ते सुधारणार नाही. तुम्ही कधी लव जिहाद म्हणा, कधी वोट जिहाद म्हणा, आता तुम्ही काय करताय की उद्धव साहेब काय म्हणाले की औरंगजेब, कोण औरंगजेब? की जो औरंगजेब आपल्या आत्ताच्या सैन्यामध्ये होता, सैन्यामध्ये ज्यानं पाकिस्तानच्या विरोधात ज्याने अनेकांना कंठस्नान घातलं, पाकिस्तानच्या अतिरेक्यांना घातलं, तो रजेवर गेल्यानंतर त्याला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी मारला आणि म्हणून तो मारला त्याचा आम्हाला अभिमान आहे, तो आमचा देशभक्त म्हणून, आमचा सैनिक म्हणून, हे उद्धव साहेब बोलले. पण 17व्या शतकातल्या औरंगजेबाबरोबर या औरंगजेबाला जोडण्याचं ह्यांनी काम केलं. म्हणजे नावानं धर्मानं तो मुसलमान असला तरी तो राष्ट्रभक्त म्हणून तुम्हाला चालत नाही. आम्हाला तो राष्ट्रभक्त चालतो. त्याची जात कुठली असली, त्याचा कुठला धर्म असला तरी आम्हाला त्याचा काही द्वेष नाही, पण यांना त्यावरती द्वेष आहे. काय झालं कर्नाटकमध्ये, केरळमध्ये, कर्नाटकमध्ये भाजपाच्या लोकांनी आंदोलनाला उतरले आणि आंदोलनाला उतरून त्यांनी हातातून गणपती आणला, हातातून गणपती आणला. आंदोलनाला येताना तुम्हाला गणपती आणायला कोणी सांगितलं? आणि तो गणपती रस्त्यावर ठेवला. तो गणपती कोणाच्या तरी म्हणजे त्याची विटंबना होऊ नये, त्याला कोणाचा धक्का लागू नये म्हणून पोलिसांनी नेऊन तो पोलीस व्हॅनमध्ये ठेवला, गाडीमध्ये ठेवला. झालं. लगेच देशाचे पंतप्रधान हरियाणामध्ये भाषण करतात. आमच्या राज्याचे गृहमंत्री ताबडतोब ट्विट करतात की बघा, गणपती आता सलाखों के पीछे गया, गणपती आता जेलमध्ये गेला यांच्या राज्यामध्ये. का? तर ते विरोधी पक्षाचं राज्य आहे. तुमच्या पक्षाने हातामधून गणपती आणला, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटत नाही? आंदोलनाला गणपती कशाला न्यायचा? परंतु कुठे ना कुठेतरी लोकांच्या भावनेला हात घालायचा, धार्मिक भावनांना तेढ करायचा, धार्मिक भावना भडकवायच्या, हे यांचे धंदे आहेत. परवांच्या दिवशी त्या ठिकाणी बदलापूरच्या दुर्घटनेतील किंवा बदलापूरच्या निंद्य घटनेतील जो अक्षय शिंदे मारला गेला त्याचं कोणालाही प्रेम नाही, कोणालाही प्रेम नाही अजिबात. त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे होती, पण शिक्षा देण्याची आपली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये तरतूद आहे त्या तरतुदीप्रमाणे तुम्ही त्याला द्यायला पाहिजे होती शिक्षा, त्या तरतुदीप्रमाणे द्यायला पाहिजे होती. त्याच्याऐवजी तुम्ही त्या संस्थेशी संबंधित असलेले लोक आज गेले कित्येक दिवस तुम्हाला सापडत नाही आणि म्हणून तो जर त्या ठिकाणी त्यांनी काही पुरावे त्याकडे होते किंवा तो जर बोलला असता तर काही लोक अडचणीत आले असते आणि म्हणून त्याला मारला का हा संशय निर्माण या ठिकाणी झालाय. आणि म्हणून त्याच्या संदर्भात ताबडतोब भाजपाचे गृहमंत्री राज्याच्या हातात बंदूक घेऊन आपले फोटो काढतात आणि लोकांना पसरवतात, बघा अक्षय शिंदेबद्दल ह्याला प्रेम आहे, ह्यांना प्रेम आलं. अक्षय शिंदेबद्दल आम्हाला प्रेम नाही, अजिबात आम्हाला प्रेम नाही अक्षय शिंदेबद्दल. काल परवा मी कुठेतरी वाचलं की बापानं सख्या मुलीवर रेप केला, बलात्कार केला, त्याला का नाही पहा तुम्ही अशा पद्धतीने एन्काउंटर केला? जो जो म्हणून बलात्कारी असेल त्याचा एन्काउंटर तुम्ही करणार आहात का? पण नाही, तुम्हाला कुठे ना कुठेतरी ही पापं लपवायची आहेत, काही पुरावेच नष्ट करायचे आहेत. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की लोकसभेमध्ये जे लोकांनी मतदान यांच्या विरोधात केलं तर यांनी कितीही लव जिहाद बोलू दे, यांनी कितीही वोट जिहाद बोलू दे, यांनी कितीही हिंदू धर्म मुस्लिम असा वाद निर्माण करायचा प्रयत्न करू दे, या महाराष्ट्रातल्या जनतेनं येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांना हद्दपार करायचंच हा निर्धार आणि निर्णय केलेला आहे.
साहेब, महाराष्ट्रात 2024ला महायुतीचं सरकार येईल ही काळ्या दगडावरची रेख, मात्र 2029 मध्ये एकट्या भाजपच्या जीवावर सत्ता स्थापन करायची मुंबईमधून अमित शहा भाजप कार्यकर्त्यांना आव्हान करतायत. सध्याच्या परिस्थिती बघताय, महायुती म्हणून त्यांची कामं बघताय आणि इकडे ह्या माणसांचं अशा पद्धतीचं वक्तव्य पाहताय, काय वाटतं?
एखाद्याला खड्ड्यात घालायचं असेल तर एकाएकी खड्डा तयार होत नाही, त्याला हळूहळू खड्डा खणावा लागतो आणि मग तो खणलेला खड्डा मोठा होतो. तसं एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना खड्ड्यात 2029 खाली घालायचंच आहे, ह्याच त्याचा अर्थ आहे. पण त्यांना आता हळूहळू हळूहळू त्यांच्याकरता खड्डा खणायला भाजपानं सुरुवात केलेली आहे. मुळामध्ये एक गोष्ट राज्यामध्ये लपवली जाते, लपली जाते. मध्यंतरी पुण्याला अमित शहा आले होते आणि तिथं अमित शहानी भाषण केलं की त्यांनी पॉज भाषण करताना सांगितलं की ये 2024 का इलेक्शन म्हणजे 2024ची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्याच नेतृत्वाखाली. आणि त्यांनी पॉज घेतला आणि सांगितलं, मैं जो बोल रहा हूं वो आप गौर से सुनिए, मैं फिर से मेरा बयान दोहराता हूं, भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में ही ये 2024 का इलेक्शन लड़ा जाएगा. इसका मतलब ये है की 2024लाच त्यांना आपला मुख्यमंत्री बसवायचा आहे, पण 2024ला आपली मेजॉरिटी येण्याची शाश्वती नाही, म्हणून ते एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवारला बरोबर घेतील, पण 2029ला त्यांना खड्ड्यात घालायचंच आहे, हा त्याचा अर्थ.